नमस्कार मंडळी, नूतन्स फॅशन अँड लाईफस्टाईल या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. साडी म्हणजे महाराष्ट्राची शान आहे. साड्यांमध्ये अनेक नवनवीन प्रकार आणि डिझाईन्स सध्या उपलब्ध होताना दिसत आहेत. जर तुम्ही ही नवीन साडी घेणार असाल तर सध्याचे लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन जाणून घेणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे, कारण ट्रेंडनुसार साडी नेसणे प्रत्येकीलाच आवडते. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन पॅटर्न घेऊन आले आहे. नवीन साडी घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा अतिशय सुंदर अशा टिश्यू सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या अतिशय लाईट वेट असून सॉफ्ट आहे मटेरियलमध्ये येतात. जरी विविंग बॉर्डर आणि जरी विविंग जाल संपूर्ण साडीवर आपल्याला पाहायला मिळते. जरीच्या रिचनेसमध्ये या साड्या खूपच स्मार्ट आणि मॉडर्न वाटतात. साडीच्या बॉर्डरवर फॅन्सी कटवर्कची एम्ब्रॉयडरी लेस देखील लावलेली आहे, त्यामुळे तर या साडीचा लुक आणखीनच सुंदर वाटतो. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये फॅन्सी मॉडर्न पॅटर्न हवा असेल तर अशा टिश्यू सिल्क साड्या तुम्ही खरेदी करा. लग्न समारंभात, कार्यक्रमात अशा साड्या नेसल्यानंतर तुम्ही सर्वांमध्ये खास दिसाल. रिच आणि रॉयल लुक तुम्हाला या साडीमध्ये मिळेल. या साडीची किंमत फक्त एक हजार रुपये आहे. मार्केटमध्ये जाऊन किंवा ऑनलाईन तुम्ही अशा साड्या खरेदी करू शकता. व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटा बटन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.